एक दिवाळी अशीही. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. दिवाळीचं हे स्वरूप आज आपण लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. एकाच शहराच्या दोन बाजू कशा असतात दिवाळीच्या दिवशी ते आपण बघत आहोत. सध्या आपण कवट्याच्या वाडी या ठिकाणी याच परिसरात आहोत, जे बदलापूरमध्येच आहे. एक परिसर त्या दिशेने बघा, एक बाजू आहे त्या साईडची जिथे शहरीकरण आहे आपलं, जिथे मोठ्या मोठ्या वस्ती आहेत, सामान्य जनता ही त्याच बिल्डिंगमध्ये राहते. मात्र त्याच उलट जर आपण दुसरी बाजू बघत असाल तर दुसरी बाजू ही आहे ज्या ठिकाणी आपण सध्या आहोत. कालच दिवाळी दिवाळी सारखा सण झाला, अजूनही दिवाळी चालूच आहे, आजही पाडवा आहे. आणि आज आपण जर या वाडीमधील या गरीब गोरगरीब जनतेची दिवाळी जर बघत असाल तर अक्षरशः डोळ्यात अश्रू आणणारी आहे. दोन सेकंद जर विचार केला तर खरंच असं वाटतं की दिवाळी पुन्हा पुन्हा यायला पाहिजे, कारण दिवाळीच्या दिवशी तरी यांच्या घरामध्ये चांगला फराळ असू द्या, काहीतरी मिठाई असू द्या, ती कोणीतरी आणून वाटप करेल. मात्र ही कवट्याची वाडी अशी आहे की या ठिकाणी देखील काही जण पोहोचू शकत नाहीये, म्हणजे दिवाळीच्या दिवशी देखील त्यांना मदत जी आहे पाहिजे तशी पोहोचू शकत नाही. खरंच आपण जसे आहोत तसे खूप सुखी आहोत, जर ही परिस्थिती बघितल्यावरती तुम्हालाही वाटेल. खरंच आपण बघूया, यांच्याशी संवाद साधूया. ज्या वेळेला मावशी काय काम करतात आपण?
असं कोणी बोलवला तर जातो कामाला, इथं नाही, घरीच.
मग दिवाळी कशी झाली कालचा दिवस, आज कसं दिवाळीचं?
असाच.
कोणी आलं काही फराळ घेऊन आलं, कोणी काही आलं,
हे काल आलं तर थोडा थोडा चिवडा दिला आणि ते कपडे जुने जुने पोरांना वाटले, बस एवढाच.
असे नवीन कपडे वगैरे घेऊन कोणी आलं?
नवीन काय नाही, काय नाही नवीन.
किती वस्ती आहे तुमच्या इथे साधारण? किती
पन्नास साठ घर आहेत.
असं दिवाळी असली, निवडणुका असल्या तेव्हाच येतात का सगळे? असं कोणी येतं का नाही?
हा, तवा सगळे नाही, असे नाही येत.
संघटना आल्याच्या नंतरच येतात.
ये ना ताई, बोल ना.
त्यांना काय गरज असली तरच येतात ती, तशी नाही येत.
मग दिवाळी कशी झाली तुमची? तुम्हाला नाही वाटत का तिकडे असे फटाके फुटतायत तर मुलं नाही मागत का आम्हाला पण फोडायचे असं?
आम्ही गरीब लोक, आम्ही काय फोडणार फटाकरी?
मुलं मागत असतील ना पण तरी?
मागतात तरी काय देऊ आम्ही? हा, ते आणलेले काल.
हा, आणली होती थोडी थोडी.
हं, थोडे थोडे आणले होते आम्ही.
आणि स्वयंपाक वगैरे कसं केलं? स्वयंपाकामध्ये काय केलं?
स्वयंपाक रोज खातो आम्ही त्याच दाल भात.
भाजी भाकर, डाळ भाकर, काही गोडधोड काही असं?
गोड नाही काय बनवत आम्ही.
काय आहे नाही तर कसं बनवायचं?
आजीशी बोलूया आपण. काय बोलतात आजी?
हा, काय आहे नाही तर कसं गोड काय बनवायचं गोड?
तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
आम्हाला तरी तीस चाळीस वर्ष झाले असते.
आवाज किती?
तीस चाळीस वर्ष
तीस चाळीस वर्ष. मग ही परिस्थिती अशीच आहे इथली.
अशीच.
मग इथे फक्त
हा, कोण नव्हता तेव्हा इथं. आता सर्व
मग कालची दिवाळी कशी झाली? कालची दिवाळी कशी झाली?
कालची दिवाळी आलते लोक चिवडे वाटायला, तेवढे एवढा एवढा चिवडा. हा, अरे तो संपला पण एवढा एवढा चिवडा,
किती दिवस पुरला तो चिवडा? संपला पण का? केवढा होता? एवढा एवढा चिवडा होता.
एवढा एवढा चिवडा आणि दोनच या काय करंजा, एक लाडू बेसन पिठाचा झाला.
हा.
तरी पण खुश आहेत. आपण बघत आहोत, म्हणजे मी त्यांना पहिलाच प्रश्न विचारला तरी त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद गगनात मावेनासा आहे. म्हणजे आपल्याला सर्व भेटून देखील आपण सुखी नसतो, आपल्याला काहीतरी पाहिजे असतं. छोटा फ- फटाके भेटले की मोठा फटाका पाहिजे असतो. एक बंदूक चालली नाही की आपण दुसरी बंदूक जाऊन चालू चालू घेऊन येतो आपल्या मुलांना. या मुलांना बंदुकी मिळाल्यात का?
नाही, काय नाही.
त्यांनी काय फटाके फोडले दिवाळीमध्ये?
त्याही काय फोडतील?
पिलू इकडे ये ना, इकडे ये ना, ये अगं ये ये बघ.
हा.
<laughs> त्यांना काय त्यांना काय भेट?
त्या- त्यांना तर काहीच नाही, काही नाही त्यांना.
इकडे ये ना दीदी, ताई इकडे ये ना, ये ना इथे ये. तिकडे वरती पण लोक राहतात का?
ते काय जाम लोक राहतात वर.
सगळे राहतात का?
हा.
इथे ये ना, बस ना इथे.
हे जा त्यांना सगळ्यांना बोलवून आण इथं.
हे तुटेल का? नाही ना, आहे ना, बस.
सगळ्यांना बोलवून आण जा इथं, बोलू बोलवलं.
तिथे दिसत नाही, तिथे राहतात ते वरती.
नाही ती अंधेरा झाला.
अरे
आणि मग एवढ्या जंगलामध्ये काही साप विंचू असे पण येत असतील ना?
हा, मग येतात तर त्याचे काय त्यांच्या पोटात येते, आपल्याला काय करतात.
तुम्ही घाबरत नाही? दिवाळीचं काय गोडधोड वगैरे काही केलं?
काहीच नाही, काही नाही, काहीच नाही,
काहीच नाही केलं. असं कोणी अ, साड्या आणून दिल्या, कोणी काही वाटप केलं?
काही नाही, काय नाही, काय नाही, काही नाही.
काहीच नाही केलं कोणी.
अरे तो येतो ना इकडचा डिमांड वाला, त्याही धान्य खाली दिलता आम्हाला.
पण डीमार्ट वाले असे कोणी नेते मंडळी, लोकप्रतिनिधी ते नाही आले?
हा. ते नाही येत कोण. ते नाही, ते कधी कधीच येतात.
कधी कधीच येतात.
हम्म.
कोणी दिलेलं?
हा, गेल्या वर्षी साड्या बिड्या दिल्या.
ये वर्षी नाही दिले, काहीच नाही दिला.
काहीच नाही दिलं.
कपडे बिपडे नाही मुलांना, काय नाही. खाली थोडा थोडा खाऊ दिला.
हा,
फटांगरी बिटांगरी सर्व दिले होते गेल्या वर्षी.
यावर्षी कोणीच नाही आलं.
कोण ना आला.
यावर्षी निवडणुका लागलेल्या आहेत तरी पण कोणीच आलेलं नाहीये इथे. यायला पाहिजे, अजूनही दिवाळी चालू आहे. आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे. असंही काल दिवाळी साजरी झालीच नाही. काल काल पाऊस होता प्रचंड. पावसामध्ये तुम्ही कसं बाहेर, इथे तर पूर्ण पाणी भरत असेल ना?
बाबा, हा सगळं पाणीच भरतो इथं. लय हवा पाऊस लय होता.
पाणी असतं, मुलं रडतात घरामध्ये.
मग मग आता मग आता लाईट पण नाही, लाईट पण नव्हती, नव्हतीच लाईट.
लाईट असते का तुमच्याकडे? वीज असते? नव्हती काल.
अंधेरा कुडकुडून बसायचा अंधेरा.
मग तसेच राहिले तुम्ही एवढ्या अंधारामध्ये?
मग तसे दिवा लावला आणि बसलो.
तरी आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, काय बोलणार आपण. त्या ताई आपण बघितल्या, त्या आता इथे लाकूड फोडत होत्या. तर ते लाकूड फोडल्याच्या नंतर त्या स्वयंपाक करतील का नंतर?
हा हा
चुलीवर गॅस आहे तुमच्याकडे की चुलीवरच स्वयंपाक सगळं?
हा. चुलीवर करतात. काही यांच्या गॅसी आहेत, म्हणजे याने मोदी सरकारने दिले.
असं वाटत नाही का कोणीतरी असं मदत केली पाहिजे किंवा काहीतरी हक्काचं काम दिलं पाहिजे?
द्यायला पाहिजे ना ते लोकांनी.
हक्काची कामं दिले पाहिजे.
हा मग द्यायला पाहिजे.
कामं मिळाली तर कामं करणार का तुम्ही लोक?
मग हा कसले हा
कामं करणार? जर कोणी काही हक्काची कामं दिली की कामं करा, आम्ही तुम्हाला पगार देऊ, असं तर करू शकता?
करू शकत ना, करू शकत ना, मग करू शकत ना.
कधी मागणी केली नाही का कोणी मागायला आलं तेव्हा काही असं?
काहीच नाही, काहीच नाही, काय नाही, कोणी काय दिलं अजून काहीच नाही.
इथे शाळेत जातात मुलं? हे मुलं शाळेत जातात कोणी मोठी मुलं वगैरे जातात शाळेत?
हा मोठे होऊ जातात, जातात हे लोक जातात ना.
आपण इथली परिस्थिती बघत आहोत. अं, दिवाळीचे खूप लाईव्ह कव्हर आम्ही केले. आ?
अ, बदलापूर अ, पूर्व परिसरामध्ये आपण आहोत. कोणार्क गार्डनच्या एक्झॅक्टली समोर अपोजिट साईडला जो रस्ता जातो क्रॉस केल्यावरती पनवेल हायवे, आपण अ, दोन रस्ता असतो, एका साईडला कोणार्क गार्डन आहे आणि एका अपोजिट साईडला एक छोटी पायवाट जाते. त्या पायवाट पासून तुम्हाला स्ट्रेट पुढे यायचं आहे. काय याच ठिकाणी पन्नास घरं आहेत. खरी मदत जर तुम्हाला करायची असेल तर आवर्जून सांगतो या ठिकाणी खरंच करा. अं, ते बोलत नाहीयेत तरीही त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. परंतु ही परिस्थिती जर बघत असेल, त्यांचे घरं बघा, घरावर अक्षरशः पत्र सुद्धा नाहीयेत. मुलं बघा, अं, जेव्हा आपले आपल्या घरातील मुलं जे आहेत एक एक दोन दोन तीन तीन फटाके असेच फोडतात. त्यांनी काय लसूण फटाके वगैरे तरी फोडले की नाही मुलांनी, छोट्या छोट्या मुलांनी?
नाही काही हाणले असतील तर आई ते फोडले असल
एकही फटाके नाही फोडले. थोडे.
थोडेफार, परत ते आलेच नाही कोणी.
मग आता काय आज काय स्वयंपाक केला तुम्ही दिवाळी पाडवाय? तर
बिरा दिल्या आम्हाला काय तर कोण मदत नाही करत.
कोणी येत नाही इकडे.
यो तसाच आहे गाव, तसाच आहे. म्हणजे लाईट खाली आले ना पाणी आला नंतर गाव तसाच आहे यो.
ते पण आम्ही इकडे तिकडे मीटिंगला जाऊन जाऊन तेवढे तरी आम्हाला पाणी आला.
मी तर काय नाही,
एखादा पण लोकप्रतिनिधी मा- नाव आठवतं का ज्यांनी कधीतरी मदत केली असेल इथे असं काही?
कोण नाही.
कोण नाही काय करत. खाली लाईट दिली ती तेवढा अजून नाही पाणी दिला त्याई.
माझं लाईटचं काय बिल पण येतं का तुम्हाला? लाईट बिल
बिल नाही, बिल आलता तो घेतला मीटर त्याई कापून.
ते पण कापून गेलं.
हा ते पण घेतलं.
ते पंधरा हजाराचं तुम्ही काय सांगू मीटरचं काय केलं होतं त्यांनी
ते ते
हा बिल आलता.
सोलर? हा,
एक महिन्याला बारा हजार पण तेरा हजार असं तर कोण एवढे पैसे?
आणि कोण तुम्हाला म्हणजे तुम्हाला एवढे बिल आणि तुम्ही कुठून देणार?
हा हा एवढा बिल आला तर आम्ही कुठून देणार? का कामाला आहे आम्ही? एवढा काम असता तर कशाला आमची घरात सुधारवली असती.
हा,
आम्ही अजून परत असे झोपड्यामध्येच आहे. कोण मदत नाही आम्हाला करत.
दहा दहा पंधरा पंधरा हजार लाईट बिल आले होते बोलता त्यांना, कुठून भरतील हे लोक यांचं खरंच.
पोट भरायची मुसीबत. ते तुला वाटतं
प्रत्येक महिन्याला
उदरनिर्वाह कशावर चालतो तुमचा सगळ्यांचा? उदरनिर्वाह कशावर चालतो?
काय मग आम्ही स- राशन थोडा भरून ठेवतो ना.
घर कशावर चालतं? ते थोडं थोडं
किलो दोन किलो आणून ठेवायचा, राशन भेटतो.
हा थोडा थोडा राशन
राशन भेटतं त्याच्यावरच,
हा, राशन भेटतो त्याच्यावरच. मग राशन भेटतो ना राशनचा.
त्याच्यावरच
हा, मग त्याच्यावरच. मग त्याच्यात काय डाल बिल आणायचे, काय करायचं?
तांदूळ पंधरा किलो गहू असे भेटतात, मग त्याच्यातच खायचा. मग ते परत महिन्याला येतो <laughs> असा.
महिनाभर मग वाट बघायची. आणि किती असं होतं का की राशन पुरतं का घरात तेवढ्या जणांना?
हा वाट बघायचा. पुरत पुरत.
पुरतं.
हा वीस किलो भेटत ना.
हा, मग त्याच्यातच सगळं.
हा ना पंधरा किलो गहू, मग थोडे दलून आणायचे दहा पंधरा किलो. मग त्याच्यात
काय वाटतं का इथे काय सुविधा तुम्हाला मिळायला पाहिजे, काम मिळायला पाहिजे? काम काम करणार का जर तुम्हाला काम दिलं
आता कोण कामा देत आम्हाला?
काम कोण देईल तर करू आम्ही.
दिलं तर करणार का तुम्ही काम?
मग करू शकत ना, करू शकत आम्ही काम.
तुम्हाला मिळाली तर करणार काम?
मग मग कर काय नाही, काय कोणच नाही काय बोलला तर क- कसं काम करायचं, कुठं जायचा?
मग तुम्हाला कोणी बोललं नाही का आमच्या इथे कामाला या?
इथल्या महिलांचं म्हणणं आहे त्यांना काम मिळालं तर त्या नक्कीच हक्काने काम करून दोन पैसे कमवतील, पण तरी सुद्धा आपण जर बघत असाल तर ही सत्य परिस्थिती आपण बघतोय. यांची घरं घरं आपण बघा, घरात खाली पण पाणी येतं का?
मग लय पाणी हे काय सगळे कोसळतो डोंगर.
बघूया आपण इथून. छोटे छोटे बाळ आहे तिथे, एकदम छोटे छोटे मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, पाय सटकतो इथून. आता कसे राहतात तुम्ही लोक?
हे सगळा धबधबा आला ना.
मग दिवाळीचे एकही घराच्या बाहेर मला दिवा दिसत नाही. तुम्ही दिवाळीत दिवे लावले की नाही लावले?
लावले होते ना, रात्री पाऊस आला तो <laughs> सगळे गेले वल
पाऊस आला, दिव्यात टाकायला तेलही नसेल ना?
गेलो होता ना, पण पाव लय हवा पाणी आला होता ना, त्याच्यामध्ये ना चालले आम्ही दिवे.
थोडा थोडा होता. अरे आता आता इथून गेला स्वयंपाक चुल्यावर.
हा, चुलीवरच.
बदलापूरची ही परिस्थिती आपण बघतोय. आपण आपले घरं बघतो एका साईडला आणि एकाच साईडला जर आपण बघत असाल तर हे असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि बदलापूरमध्येच आहे, हा बदलापूरमध्येच आहे ही कवटेची वाडी. काही बदलापूरच्या बाहेर जायची गरज नाही आपल्याला. कोणार्क गार्डन पासून जो स्ट्रेट रस्ता जातो या साईडला आपण लाईव्ह लोकेशन मी तुम्हाला नक्की शेअर करून ठेवेल, तुम्ही कमेंट करत राहा. आपण एकदा त्या साईडला बघूया. तिकडे खाली सगळी घरं आहेत ना? हो ना, जागा घेऊन बांधलेत ना? राहू द्या राहू द्या राहू द्या, बसू द्या त्याला. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. म्हणजे एकाच शहराच्या दोन बाजू जे आहेत आपण बघतोय आणि खूप भयानक अशी परिस्थिती आहे खरं तर. यांची पण दिवाळी आहे, तिकडे दिवे लागलेत. तुम्हाला असं कधी वाटत नाही का आपल्याला पण तशी घरं मिळाली पाहिजे किंवा तशा सुखसुविधा मिळायला पाहिजे?
हा देतो कोण, वाटतं आम्हाला का आमच्या तरी.
गेल्या वर्षी नाही.
हा हो वाटतं, पण आता देतो कोण ना कोण राहतो त्याच्यात. हा वाट वाटतं आम्हाला का आम्हाला बी तसे भेटले असते तर आमचं तरी जीवन.
मुलं पण बोलत असतील ना, मम्मी तिथे कोण राहतं, तिथे काय कसं आहे, जायचंय.
हा हा, तर मग बोलतात, मग आता त्यांना काय करायचं, काय बोलायचं त्यांना, बाबा भेटतील आज उद्या भेटतील, दुसऱ्या जन्मात तरी भेटून देस.
कधी केला प्रयत्न केला कधी असं
हा, केला तर आता कोण देत अजून, कोण नाही अजून काय बोलत.
दुसरा जन्म येईल का तुला? एकच जन्मात जाशील ना तू.
काय काय बोलतात?
या आजीला दुसरा जन्म काय पाहिजे? तर आता दुसरा जन्म येईल का? एक- एकच जन्म आहे बस.
मोठा बंगला यो तिथं बांधून.
तरी किती खुश आहेत ते, म्हणजे अं, अक्षरशः मला अश्रू येत आहेत, पण ते किती खुश आहेत. तुम्हाला असं रडू नाही येत का मावशी कधी?
मग आता कशाला रडायचा, भेटला तर काय तरी तर आहे आपला उपास.
जे काय होईल ते जाईल, रडण्याचं काय बागत.
दिवाळीत वाटत नाही का आपल्याला पण चांगली साडी पाहिजे, चांगले चांगले कानातले?
त्यांची दिवाळी बघून आम्हाला खुश वाटतो. हा, हा, असं वाटतं आम्हाला का आमची पण दिवाळी झालीच समजावं. हा, लोकांची दिवाळी झाली तर आमची झाली असं वाटतं आम्हाला.
पहिले इकडं काय नव्हतं तेव्हा आम्ही इकडं राहायचो.
काही नाही, एक एक एकटे घरात आम्ही एक एक तरी पण आम्ही जंगलात दिवस काढतो.
एक एक घर होती आमची, प- तरी आम्ही राहिलो.
आता घरात पण कधी कधी पाणी येत असेल ना, असं होतं कधी घरात पाणी आलं? कारण काल तर खूप पाऊस होता.
हे बघ, असे प्लास्टिक टाकून आम्ही राहिलेले दिवस काढलेले आहेत ना अजून.
तुम्ही किती वर्षापासून राहतात?
आम्ही जवळजवळ आम्हाला पन्नास साठ वर्ष झाली.
तुमचं म्हणजे आयुष्यच या ठिकाणी.
हा, जय गेलं. हा, हे गावच आमचं.
इथेच का? हेच इथेच याच ठिकाणी. मग पन्नास वर्षात कधी कोणी आलं नाही इकडे बदल करण्यात?
कोण कोणी नाही आलं मदत. लांब लांब ना आम्ही पाणी आणायचो, कपडे धुवायचे आमची पंचायत व्हायची.
येतात ते वोटिंग साठी येतात, दुसरा काही नाही.
दुसरं काही नाही, वोटिंग झालं का काम झालं त्यांचं असं.
झाला त्यांचा.
तुम्ही त्यांना आता जेव्हा निवडणुकीला ते येतील वोट मागायला तेव्हा बोलतात का?
पण आम्ही असं ना का आम्ही वोट नाही चुकवणार, आ- हा, तरी आम्ही करतो.
तरी कर प्रामाणिकपणे तुम्ही तरी वोटिंग.
पण आमची वोटिंग आम्हाला द्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे असं. म्हणजे आ- आम्ही पुढं.
असं तुम्हाला वाटतं का कधी आशा असते का कोणीतरी येईल आणि जे आपली परिस्थिती आहे ते सुधारेल असं वाटतं?
पण आम्हाला असं वाटतं ना, तर वोटिंगवाले येतात ना, पण आपण खुश राहावं ना, त्यांना वोटिंग द्यावं ना, पुढं आणावं, ते तरी सुधरतील. आज उद्याला आपल्याला सुधरवतील असं आम्हाला वाटतं. पण नाही, पण आम्हाला नाही कोणी.
तुम्ही त्यांना आशीर्वाद देताय, तुम्ही कितीही दुःखात असला तरी तुम्ही त्यांना आशीर्वाद देताय.
हा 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 भले ते मा- ते पण मातीच्या ज- जमिनीवर ना चालतात, आम्ही पण त्याच गोष्टीवर ना चालतो की नाही, आहे ना. आता तुम्ही तरी कुठं लाख पैसेवाले असतील, आता तुम्ही कुठे उभे आहेत? जमिनीवर हा, आहे का नाही?
किती मोठं मन आहे त्यांचं, म्हणजे अं, काही होऊ दे पण ते मोठे झाले तरी आम्हाला चालतील, पण आम्ही आमचं मतदान नाही हे करणार, आम्ही मत देणार असंच ते बोलतात. दीदी तुझं नाव काय?
रोहिणी सांग बाई.
पिलू सांग तुझं नाव काय?
नाही? रो- रोहिणी
रोहिणी. रोहिणी शाळेत जाते बेळा?
नाही, अजून ते ते आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही काढलेले, पण ते आली नाही.
नाही ना अजून? आधार कार्ड. ही मोठे मुलं जातात शाळेमध्ये?
आता तिचा भाऊ मुरबाड मध्ये जातो कामाला.
एवढ्या लांब शाळेमध्ये शाळेत जातात.
चालेल चालेल. हो, चा- पाच वर्षाचा आहे.
बोलणार का हिरो? बोलणार का?
हा, बोला.
काय पैलवान बोलणार
हा, हा. आम्हाला चार चॉकलेट द्या आम्ही.
काय? अरे चॉकी चॉकी यांना अ, हक्काने सांगतो आहे बदलापूरकरांनो, मदत करायचीच असेल तर इथे या, मदत नाही इथे त्यांचं म्हणणं ते वोट देतात, त्यांना हक्काने द्या, या ठिकाणी हक्काने त्यांची दिवाळी साजरी होऊ द्या. आपण झाडांवरती अ, हे करतो, लाइटिंग लावतो, झाडांवर लाइटिंग लावायचं सोडा, झाडं सजवायची सोडा, या ठिकाणी येऊन यांच्या घर जरी लाइटिंगनी नुसते दिव्यांनी भरली तरी खूप झालं. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. या ठिकाणी अतिशय भयानक परिस्थिती आहे. इकडे सगळी घरं आहेत ना इकडे? वरती डोंगर आहे ना.
पण आता तुम्हाला ता-
तुम्हाला तुम्हाला काम दिलं तर तुम्ही काम करणार ना?
हा, करणार कर. आम्ही हांड्या भांड्याची कामं करतो, तर ही कामं करायला काय हरकत आहे? कुठलं लागलं तरी तरी करू शकत आम्ही.
पण आता तुम्ही वरती जाऊ नका, खूप अंधेर आहे, अंधेर खूप आहे.
नाही आता
तुम्हाला हा हा वरती नाही
इकडे राहतात ना लोक, तर त्यांना लाईट नाहीये.
लाईट बीट आता मध्ये मध्ये दिले, दोन तीन वर्ष झाले लाईट आले नाही तर काय नव्हतं इकडं.
लाईट आहे पण आता रस्ता नाही. काहीच नाही.
मग आता ते वरती अंधारात राहत असतील, लाईट वगैरे असंच आपलं दिवा
हा, अंधारातच. हा, लाईट घरामध्ये आहे पण रस्त्याला नाही.
नाही, घरामध्ये लाईट आहे, रस्त्याला नाही. हा, रस्त्याला एखादं आलं मा- गेलं माणूस, पडलं, काय झालं तर.
रस्त्याला नाही.
आता तुम्ही
रात्री रात्री काही झालं तर मग अँब्युलन्स पण येत नसेल तर कोणीच येत नाही.
नाही नाही, कोणच येत नाही.
मग तुम्हीच जातात का असं वगैरे?
हा,
आमच्या बायका डेअरीवालीला जरी झाल्या ना तरी त्या मग आम्ही अं, रात्रीच्या कु- कुठे घेऊन जाणार?
हा, मग इथे घरात.
हा, मग घरात ही परिस्थिती आहे.
एवढी भयानक परिस्थिती. दिवाळीत तरी असं वाटतं का की लोक येतील आपल्याला मदत करतील?
नाही टायमावर आम्हाला, नाही टायमावर रिक्षा भेटत नाही, टायमावर गाडी भेटत.
या तरी चांगला आहे, वरती लय टेकरी आहे चढाला.
आणि रिक्षावाल्यांना बोलवायला गेलो ना तर बाबा आम्ही नाही, जंगलात नाही, रस्ता बेकार आहे, रस्ता खराब आहे, आम्हाला येऊ शकत नाही, आम्ही येणार नाही.
नाही.
आणि भाडं जरी दिलं तरी नाही येणार.
तुम्ही कुठून देणार? पैसे असतात तुमच्याकडे भाडं द्यायला थोडेफार, तरी पण नाही.
असलं तरी पण आम्ही देणार. हा, म्हणजे आता तुझ्याकडनं चार रुपये, त्या ब- हिच्याकडनं पाच रुपये, तिच्याकडनं काय असतील ते निघतील.
तुम्ही नक्की मतदान करतात ना सगळे?
हा.
तुम्ही करतात?
करतो
मावशी, तुम्ही करता?
यांना
मत हो करतो.
किती वर्षापासून मतदान करतात तुम्ही?
म्हणजे लय वर्षापासून करतो, तेवढे आमच्या जवळ हिशोब नाही राहत ना.
हा, मतदानाला गाडी येते का?
नाही येत.
गा गाडी नाही येत, म्हणजे जिथं नावा निघतात तिथं करायला लाग जायला
मतदानाला बोलवायला येत्या.
नाही, पण ते सांग आवर्जून सांगत असतील ना की या या तुम्ही आले का, केलं का मतदान, सांगतात ना?
लाग. हा, मग घेऊन सोडतात तिथं. हम्म.
चार वेळा विचारायला येतात का केलं की नाही केलं?
या मग केलं का नाही केलं ते विचारायला येतात ना.
मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का त्यांना हक्काने विचारू की तुम्ही आम्हाला रस्ते बनवून द्या मग आम्ही तुम्हाला वोट देऊ असं?
हो. अरे किती बार बोलायचे ते लोकांना, तर त्यांच्या कामासाठी करतात.
आता यांना
हो हा कर, मतदान आले का सगळे विसरून जातात.
त्या दिवशी आलता वडनेकर आलता, बोलतो सगळा देऊ आम्ही तुम्हाला. काय दिला त्याने इथं? काय नाही दिला.
दिवाळीला आले नाहीत का मग ते?
तो पण नाही आला, बोलतो येऊ येऊ, खाली दिव दिलत, दिव ना ते उठणा लावाला त्या दिलता.
किती गोरे होणार उठणं लावून? काय खायला नाही दिलं दिवाळीचा फराळ दिलं नाही, काय दिलं नाही?
ते नाही काय दिला, बोलतो बोकस घेऊन येणार आहे. काय दिला त्याने? त्याने पण नाही काय दिला.
काय नाही.
या आहेत जेवढे आहेत ना सरकार, ते काय नाही दिला. आता त्या उभे राहतात तिकडे, काय नाही देत.
कोण आलं होतं?
तो वडनेकर आलता.
त्यांना काहीच दिलं नाही, मिठाई दिली नाही, चिवडा दिला नाही, काहीच दिलं नाही. आणि काय दिवाळी साजरी करतोय आपण? अं, तुमच्याकडे एवढ्या वर्षामध्ये कोणी पत्रकार आलेत ही परिस्थिती दाखवायला? कोण राहतं एवढ्या वर्षापासून? मावशी तुम्ही राहतात, तुम्ही चाळीस पन्नास वर्ष झाले बोलतात ना इथे राहतात.
कोण नाही
एवढ्या वर्षात कोणी पत्रकार आलं तुमच्याकडे ही परिस्थिती दाखवायला?
काहीच नाही, कोणच नाही आलं. ते टायमापुरते हो हो बोलतात, नंतर विसरून जातात.
नाही, पत्रकार म्हणजे असं आमच्यासारखं कोणी आलं अशी परिस्थिती दाखवायला?
हं. अशी परिस्थिती दाखवायला तर यो काय ग, त्याचं नाव पाणी दिलाय तोच फक्त त्यांनीच पाणी दिलाय.
बाकी कोणीच नाही.
कोणी कोणी का तर आमच्या लय परिस्थिती बेकार होती ना, म्हणून त्यांनी पाणी तरी टाक्या बसवल्या तिथं. काय त्याचं नाव?
आमच्यासाठी उभा राहिला पण.
काय ग त्याचं नाव?
माहितीये? त्या टाक्यांवर नाव असेल, असू द्या, हरकत नाही. कोणी आलं का असं पत्रकार कोणी आलं का बातमी दाखवायला असं?
नाही नाही, कोणच नाही, कोणच नाही, कोणीच नाही. त्यांनी पाण्याची सोय केली, लाईटीची सोय केली, बस झालं, बस एवढं.
तेवढं. आता काय वाटतं सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला काय पाहिजे आता?
काहीच नव्हतं आम्हाला इथं.
आता सध्या काय, जर एखादी गोष्ट जर तुम्हाला कोणी इथे मदत मदत देण्यास इच्छुक असेल, तुमचा हक्क आहे, तुम्ही मतदान करता, तुमचा हक्क आहे, हक्काने मागण्याचा हक्क आहे तुमचा.
हा. आता आम्हाला आम्हाला तर घरकुला पाहिजेत.
काय पाहिजे तुम्हाला?
घरकुल आले नाही, गेले नाही, काय नाही. प्रत्येक गावाला घरकुल झाले तर आमच्या गावाला तर काहीच नाही आलं घरकुल नाही.
तुम्ही इथे टॉयलेटची व्यवस्था आहे, वॉशरूम जायला स्वच्छतागृह आहे इथे?
हा हाय हाय हाय.
आहे, तेवढं आहे.
हा तेवढा आहे.
तेवढं आहे.
हा नाही तर उघडच्या बाजूला आहे आहे आहे.
उघड्यावर आहे की आहे व्यवस्थित? आहे.
या घराच्या पलीकडे
हा पलीकडे आहे.
आता मला हे सांगा की तुम्हाला काय घरकुल सोडून घरकुल पाहिजे?
हा हा घरकुल पाहिजे. हा
अजून तुम्ही सांगा दुसरं, घरकुल सोडून अजून काय मदत पाहिजे?
म्हणजे आम्हाला काय ते घरकुल असलं तर मग आम्हाला काम पण मिळालं तरी पण करू, आणि घर पण पाहिजे.
काम पण पाहिजे. काम करणार तुम्ही?
हा कर हो हा करणार करणार अजूनपर्यंत आम्ही करतो.
काम करणार? कष्टाचं काम आलं तरी तुम्ही करणार? त्यांच्याशी बोलूया. मावशी तुम्हाला काय पाहिजे? ताई काय पाहिजे? घरकुल झालं, आता हे पण झालं, आता खरी परिस्थिती सांगा. होऊ शकतं निवडणुका तोंडावर आहे, इच्छुक उमेदवार या ठिकाणी यांना जे जे पाहिजे आहे ते ते जर तुम्ही पूर्ण करून देऊ शकत असाल तर यंदाच्या वर्षी ग्रीन सिग्नल आहे. काय पाहिजे मावशी?
हा, आमची मागणी आज जर पुरी झाली तर आम्ही सगळं काय करू.
नक्की तुम्हाला आता काय पाहिजे? घरकुल त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं आम्हाला काम द्या हक्काचं, तुम्हाला काय वाटतं?
काम काम पण करू ना आम्ही.
काम पण करणार.
हा, पाणी पिण्याचा पाणी आलं.
पाणी आलंय आता पिण्याचं, इथं असं व्यवस्थित रस्ता करून दिला पाहिजे ना अजून.
हा.
आणि रोडला लाईट पाहिजे, रस्ता पाहिजे आम्हाला, यो पाहिजे. आता यो मागं बोलवतो ते करून देतो रस्ता, पण तो अजून पता नाही ते रोडचा काहीच नाही.
काही नाही बोललेलं का करून देतो.
बोलला होता तो एक माणूस काय.
आता पुढच्या वेळेस जे पण कोणी येतील ना, इथे एक डायरी ठेवा, त्यांच्या नावं लिहून ठेवा सगळ्यांचे, मत मागायला जे येतील त्यांचे पण लिहा आणि नंतर आम्हाला बोलवा कोण मतांसाठी आलेलं, नंतर कोण आलेलं सगळं.
हा हा हा.
हा, कोणाला लिहिता वाचता येतं? मुलांना येतं का लिहिता वाचता? हा, आता लिहा, लिहून ठेवायचं तुम्ही सगळ्यांनी. हा, तिथे तुला तुला वाचता येतं ताई? नाही येत.
नाही, आम्ही शाळेत नाही गेलो.
शाळेत नाही गेली. ठीक आहे, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
रानात जायचो फाट्या ओपून ओपून मग मोठी झालो. आता कामा मला जातो कुठं पण भट्टी बिट्टी.
कुठे राहायला पहिल्यापासून? इथेच आहे का बदलापूरमध्ये?
इथंच इथंच राह.
तू बोलणार? रोहिणी ना? रोहिणी, रोहिणी बोलणार बाळा? तर ही आहे इथली परिस्थिती. एका साईडला फटाके फुटतायत आणि एका साईडला जर आपण बघत असाल ही गोरगरीब जनता आहे. कमीत कमी दिवाळीमध्ये तरी एक आस असते की कोणीतरी येईल, आपल्याला मदत करेल आणि आपली दिवाळी चांगली होईल. पण यांचं म्हणणं आहे की कोणीतरी एक जण आलेला, त्यांनी थोडा थोडा चिवडा दिलेला, तो काय पण त्या हा एकाने पण त्या एकाने पहिले चिवडा पण दिला, पण तो लगेच संपला, एवढा एवढा होता छोटा छोटा. खऱ्या अर्थाने मदत करायची असेल तर या ठिकाणी करा. यंदाच्या वर्षी अ, जर कोणी लोकप्रतिनिधी वगैरे लक्ष देत नसतील तर सर्वसामान्य जनतेने नक्कीच पुढाकार घेऊया आणि यांची दिवाळी चांगली होईल अशी अपेक्षा करतो. एक लाख पंचेचाळीस हजार दर्शक बघतायत, त्यांच्यापैकी फक्त पाच हजार जरी दर्शक इथे आले तरी खूप आहे. एक हजार जरी आले, शंभर जरी आले तरी सुद्धा यांची दिवाळी चांगली होईल. पन्नास घरं आहेत ना तुमचे? पन्नास घरं आहेत, फक्त शंभर जरी दर्शक आले, एक लाख पंचेचाळीस हजारांपैकी बेचाळीस हजार आहेत आपले, तरी खूप झालं. बदलापूरकरांनो, हीच ती वेळ आहे. आपण दाखवण्याचं काम केलंय. एवढ्या वर्षात त्यांचं म्हणणं आहे कोणी इथपर्यंत पोहोचलं नाही. ज्या क्षणाला आम्हाला माहिती पडलं की बदलापूरमध्ये हा परिसर आहे ते- त्यावेळेस आपण इथे आलो. तुम्ही सर्वांनी या आणि अ, नक्कीच जे आहे इथे देखील दिवाळी यांची साजरी होईल याची काळजी घ्या. नक्कीच दिवाळी साजरी झाली पाहिजे यांची देखील. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.